बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. मात्र या चकमकीवर संशय असून मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला विचारले की जर ही बनावट चकमक होती तर पोलिसांवर F I R दाखल का केला नाही? सरकारच्या वतीने वकील अमित देसाई यांनी सांगितले की या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निवृत्त मुख्य न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमण्यात आला आहे. याशिवाय सीआयडी देखील तपास करत आहेत. मात्र न्यायालयाने विचारले की फक्त अपघाती मृत्यू अहवाल दाखल करून तपास केला जाऊ शकतो का? जर मृत्यू खून असल्याचे सिद्ध झाले तर F I R दाखल का नाही केले? बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला. आरोपी अक्षय शिंदेला सतरा ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली. पण तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दावा केला की अक्षयने एका पोलिसाकडून बंदूक हिसकावून गोळीबार केला. त्यामुळे स्वसंरक्षणार्थ गोळीबार करताना तो ठार झाला. मात्र दंडाधिकारी चौकशीत पोलिसांच्या दाव्यावर शंका उपस्थित करण्यात आली आहे आणि पाच पोलिसांना जबाबदार धरले. आता हायकोर्टाने सरकारला यावर उत्तर मागितले आहे.